नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी आता विश्रांतवाडीच्या अलीकडे शांतीनगर म्हणून जो भाग आहे त्या भागाकडून एक रस्ता हा संरक्षण मंत्रालयाच्या ज्या फॅक्टरी आहेत, म्हणजे 512 वर्कशॉप असेल किंवा हाय एक्सप्लोजिव्ह फॅक्टरी असेल, त्या दिशेने एक रस्ता जातो आणि एक रस्ता शॉर्टकट मार्गे विश्रांतवाडीला पॅरलल म्हणजे समांतर जो रस्ता आहे त्या मार्गे तो पुढे दिघी आणि कळस गावाकडे जातो. त्याच्या एका पुलावर मी उभा आहे आणि आपण जे वृत्तपत्रात वाचतो की काल रात्री जो तुफान पाऊस झाला पुणे आणि आजूबाजूच्या उपनगरांमध्ये, ग्रामीण पुण्यामध्ये आणि विशेषतः धानोरी तिकडचा पोरवाल रस्ता किंवा मुंजाबा वस्ती, लोगावकडे जाणारा भाग, त्या भागामध्ये आणि विश्रांतवाडी असेल, टिंगरेनगर असेल, या भागामध्ये जो तुफान पाऊस झाला त्या पावसाचं पाणीसुद्धा आत्ता या नाल्यांमधून वाहत येत आहे. त्याचा प्रवाह किती प्रचंड आहे याची कल्पना तुम्हाला या नाल्यावरून यायला काय हरकत नाही. मी कॅमेरा मुद्दाम झूम करत नाही आहे, कारण नाल्याचा जो विस्तार आहे त्या विस्तारामधून पाणी अक्षरशः येत आहे. मध्ये जो त्याला चॅनल करून दिला आहे त्याच्यातून प्रचंड पाणी येतच आहे, तरी डाव्या बाजूच्या म्हणजे कॅमेऱ्याच्या डाव्या बाजूच्या भागातून सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. या मोऱ्यांमधून पाणी वाहत आहे ते तुम्हाला दिसेल खाली. पाऊस काल रात्री थांबला आहे आणि त्याचा जो रन ऑफ असतो किंवा कॅचमेंट एरियामध्ये शेवटच्या टोकाला पडलेलं सुद्धा पाणी असतं, ते सगळं पाणी गोळा होऊन उताराच्या दिशेने जसं जसं त्याचं एकत्रित संकलन होत जाईल तसं तसं ते वाढत जाऊन त्याचा क्युम्युलेटिव्ह व्हॉल्यूम एकत्र होऊन तो एका नैसर्गिक प्रवाहाला आपोआप जोडलेला असतो नैसर्गिक उताराच्या दिशेने आणि तो एकत्रित होऊन ज्या दिशेला उतार आहे त्या दिशेला म्हणजे नदीच्या वहनाच्या दिशेला येत असतो असं म्हणायला काय हरकत नाही. आता मी हा कॅमेरा रोडवर आणला आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला हा नाला दिसत असेल. या नाल्याचा आपण असा व्ह्यू घेऊया. म्हणजे जी घटना मागे आपल्याला सहकारनगर, तुळशीबागवाले कॉलनी, त्याच्यानंतर स्वामी विवेकानंद परिसर जो आहे बिबेवाडीचा, तिथं जो नाला येतो आणि पुढे जातो, तिथं जी घटना घडल्या होत्या तशा घटना इथे घडलेल्या नाहीत. पण कोणत्याही क्षणी शांतीनगर झोपडपट्टीला पाणी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला तर.
आणि आपण या नैसर्गिक पाणी वहनाच्या ज्या वाटा आहेत, जे त्याचे मार्ग आहेत, ते जर बुजवले नाही, त्या वाटा बंद केल्या नाही तर पाण्याचा व्यवस्थित निचरा होऊ शकेल. ते नैसर्गिक प्रवाहात मिळून नदीपर्यंत पोहोचून त्याचा व्यवस्थित मार्गक्रमण करेल आणि ते वाहून जाईल, कुठेही तुंबणार नाही आणि तुंबलेल्या पाण्यामुळे होणारे अपघात आपल्याला टाळता येतील. आता आपण पुलाच्या ह्या भागात आहोत. आता आपण पुलाच्या त्या भागात जाऊया. इथूनही आपल्याला या प्रवाहाची कल्पना येऊ शकेल की मोऱ्यांमधून पाणी किती मोठ्या प्रमाणात वाहत आहे. ओढ्याची रुंदी बऱ्यापैकी मोठी असल्यामुळे आता प्रवाह कमी झालेला आहे, पण डाव्या बाजूला जे नैसर्गिक गवत वाढलेलं होतं ते अक्षरशः झोपलेलं आहे खाली. म्हणजे प्रवाह रात्रीचा किती वेगवान असेल याची कल्पना आपल्याला येऊ शकेल. आपल्याला दूरवर काही कामं चालू असलेली दिसतात. इमारतीचं काम नाही, परंतु भिंतीच्या दिशेने चालू असलेलं काम दिसतं. ते धानोरी येथे जायका अंतर्गत जे नवीन सांडपाणी प्रक्रिया केंद्र उभारायचं आहे त्याचं काम चालू आहे. तिथं JCB सुद्धा दिसत आहेत. आणि उजवीकडे ज्या इमारती दिसत आहेत त्या SRA म्हणजे स्लम रिहॅबिलिटेशन जो कार्यक्रम आहे, झोपडपट्टी पुनर्विकास, त्याच्या इमारती आहेत. तर आपला मूळ मुद्दा हा ओढ्याचा नाल्यांच्या प्रवाहाबद्दल, त्यांच्या मार्गातील अडथळे दूर करून त्यांना व्यवस्थित वहन करू देण्याबद्दलचा होता. तुळशीबागवाले कॉलनी म्हणा, सहकारनगरमध्ये म्हणा, तिथे आंबील ओढा असेल किंवा वरून साताऱ्याच्या त्या सातारा रोडच्या भागातून येणारा ओढा असेल, त्यांनीही जो हाहाकार माजवला होता काही वर्षापूर्वी आलेल्या मान्सूनच्या तुफान पावसाने, तशी शक्यता इथं भविष्यात होऊ नये या दृष्टीने बांधणी चांगली केलेली आहे. त्याच्या इमारती RCC बांधणी आहेत दोन्ही बाजूला. प्रवाहाला बंदिस्त करून तेवढा मोठा प्रवाह येण्याची शक्यता नाही. RCC wall आहेत, त्यामुळे तसा काही धोका नाही. पण शेवटी निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे शरण जायला हवं, निसर्गाच्या ताकदीचा सन्मान करायला हवा. निसर्गाने रौद्ररूप धारण केलं तर ते काय संकट आपल्यावर आणू शकतं याचे अनेक दाखले इतिहासात नमूद आहेत. त्यामुळे वेळीच त्यापासून सावध होऊन आपण ह्या गोष्टी जितक्या टाळता येईल तितक्या टाळण्याचा प्रयत्न करायला हवा असं माझं मत आहे. दूरवर आपल्याला प्रवाह दिसतोय चाललेला.
हा प्रवाह जाऊन पुढे मुळा नदीला मिळतो, जी मुळा नदी दापोडीच्या ब्रिजवरून आपल्या या दिशेने येते, आपल्याकडे म्हणजे खडकीकडे येते. आणि हा प्रवाह जाऊन मुळा नदीला मिळाल्यावर ती खडकीच्या इकडून त्या भागातून ती होळकर पूल, होळकरपुराच्या तिकडे वळसा मारून ती पाटील इस्टेट वसाहतीकडे म्हणजे अभियांत्रिकी कॉलेज जे आहे COP तिथे निघून ती मग मुठेला मिळते. असा हा मुळा नदीचा प्रवाह आहे. पुढे काही लोक मासे पकडण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, त्यांना यश लाभो. पाणी बऱ्यापैकी दिसतंय, गढूळ नाही आहे पाणी एवढं, बऱ्यापैकी पाणी स्वच्छ दिसतंय. जुनी सगळी घाण ह्याच्यातून वाहून जायला मदत होणार आहे. असो, हा विषय, हा व्हिडिओ नदीचा नैसर्गिक प्रवाहांचा प्रपात हा एकत्रित होऊन किती मोठा होऊ शकतो आणि तो काय करू शकतो याची जाणीव आपल्याला यावी. आपण नैसर्गिक वाटा अडवू नये, बुजवू नये, वाहत्या पाण्याला पावसाच्या वाट मोकळी करून द्यावी, त्याचा निचरा होईल हे पाहावं, हे मला या निमित्ताने सांगायचं होतं. आणि असे ओढे नाले पुण्याच्या अनेक ठिकाणी अनेक परिसरात आहेत, ते नकाशावरून आणि जमिनीवरून गायब होऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. अन्यथा आपल्याला अनेक मोठ्या संकटांना तोंड द्यावं लागेल. रस्त्यावर नदीच्या किंवा सागराच्या लाटाही सहन कराव्या लागतील आणि त्याच्यामध्ये अडकून आपल्याला आपलं जनजीवन ठप्प झालेलं पाहायला मिळेल. तसं होऊ नये अशी देवाचरणी प्रार्थना. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. Offbeat YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. समविचारी लोकांपर्यंत ऑफबीटचे विषय जरूर पोचवा, त्यांनाही सदस्य करून घ्या आणि तुमच्या अभिप्राय मतांची मी वाट पाहतोय, ते जरूर नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.